विष भरलंय या शंकराचार्य नावाच्या सर्प डोक्यात. तू स्वतः प्रत्यक्ष पाहिलंस, ऐकलंस सकाळी, स्त्री आणि शूद्रांना स्पर्शही करू देत नाही म्हणे. तुला राग नाही आला? आला की नाही सांग, आला ना तुला राग? मग हे शंकराचार्य मूळ आहे हिंदू धर्माचं. कुठल्याही झाडाची मुळं छाटली गेली तरच त्या वृक्षाच्या फांद्या, पानं, फुलं नष्ट होऊ शकतात. आणि म्हणून म्हणून मग या मुळावरच घाव घातला पाहिजे. गणेश, त्याला वेळ देऊया विचार करायला. तूर्त पळून जाणाऱ्या जवानांसाठी असते त्या अंधार कोठडीत ठेवा त्याला. हे बघा, अन्न नाही, पाणी नाही, जोवर तो जाहीर करत नाही. प्रत्येक जीव जन्मताच पवित्र आहे आणि आजपासून कुणीही अपवित्र नाही. ओ हो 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 हो, डिअर जनरल सेतुंग, जय जनरल सेतुंग.
नमस्कार, मी मनोज भोयर. छावणी नाटकाचा प्रयोग तर व्हायचा आहे, रंगभूमीवर ते नाटक यायचं आहे, पण त्याचं नाट्यवाचन या नाटकाचं झालं शिवाजी नाट्य मंदिरामध्ये काही निमंत्रित पाहुण्यांमध्ये. याला सेन्सॉर बोर्डानं परवानगी आधी दिली नव्हती, वादग्रस्त झालं. दोन हजार चौदा ला प्रेमानंद गज्वी यांनी लिहिलं आणि पुन्हा एकदा याचे नाट्य अभिवाचन होत आहेत मुंबईमध्ये. याचं नेमकं कारण काय आणि कुठल्या विषयावर हे आधारित आहे, कुठला विषय वादग्रस्त आहे आणि का पुन्हा हे विचारप्रवर्तक नाटक रंगभूमीवर येण्यासाठी धडपड करत आहे, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे माजी अध्यक्ष, ज्येष्ठ नाटककार प्रेमानंद गज्वी यांच्यासोबत आपण संवाद साधतोय. खूप स्वागत आहे NavaRashtra डिजिटलवर आपलं.
धन्यवाद.
या नाटकाचे काही प्रयोग करायचं मनात आहे का आणि त्यासाठी मग ही पूर्वतयारी नाट्य अभिवाचनाची?
नाही, प्रयोगाचं असं काय आमच्या मनामध्ये नाही आत्ता, पण या नाटकाचा विषय लोकांपर्यंत पोहोचवणं फार महत्त्वाचं वाटलं. आणि व्यावसायिक रंगमंचावरती नाटक आणायचं तर त्याला दहा बारा लाखाचा खर्च येतो. आणि काही मित्र, उदाहरणार्थ गिरीश पत्के, समीर दळवी असं म्हणाले की आपण या नाटकाचं वाचन काही लोकांच्यापर्यंत तरी का होईना आपण ते पोहोचवलं पाहिजे, इतका महत्त्वाचा विषय आहे. आणि त्यामुळे शिवाजी मंदिरमध्ये आज इथे नाट्यवाचन झालं. उद्याचा प्रयोग यशवंत थिएटरला दुपारी अडीच वाजता आणि परवा गोरेगावला केशव गोरे स्मारकमध्ये इथे संध्याकाळी सहा वाजता प्रयोग आहे.
इकडे
आणि निमंत्रित म्हणून एक वीस एक लोकांना बोलावलं आणि त्या सगळी मंडळी इथे आली. आणि मुख्य म्हणजे तुम्ही आलात तुमच्या टीमसह, याचा एक वेगळा आनंद आहे.
आणि मनोज भोईर आपली एक छोटीशी का होईना, म्हणजे गज्वींची मुलाखती म्हणण्यापेक्षा या नाटकाच्या बद्दलची असलेली आस्था आणि हा नाटकामध्ये आलेला विषय अतिशय महत्त्वाचा आणि त्यामुळे तुमच्याशी संवाद साधताना मलाही खूप आनंद होतो आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हे नाटक पोहोचावं असा मित्रांचाही आग्रह आहे. कारण या नाटकाचा विषय म्हटलं तर भारतीय संविधानाच्या संदर्भामधले भारतीयांची काय भूमिका असायला हवी असा इतका व्यापक पद्धतीचा आणि त्यामुळे छान वाचन केलं या मंडळींनी.
व्यापक विषय आहे.
आणि तुम्हाला आता काही वेगळं काही विचार असेल तुमच्या मनामध्ये तर विचारा.
मी विचारतो विचारतो कारण काही या सगळ्या नाटक विषयातले या क्षेत्रातले काही दिग्गज आले होते, स्वतःही ते नाटककार होते आणि बाकी त्यांनी या नाटकाबद्दलची वेगवेगळी मतं मांडली की आताची राजकीय, सामाजिक, आर्थिक जी परिस्थिती आहे देशातली, नक्षलवाद संपुष्टात येण्याची चिन्ह आपल्याला दिसत आहेत महाराष्ट्रातले, आणि याशिवाय देशभर पसरलेला जो पूर्वीचा नक्षलवाद होता आणि दोन हजार चौदा साली तुम्ही ते नाटक लिहिलं आणि आता दोन हजार सव्वीस मध्ये आपण आहोत. मग हे नाटकातला जो विषय आहे तो वादग्रस्त त्यावेळी सेन्सॉर बोर्डासमोर का गेला रंगभूमी परिनिरीक्षण मंडळाकडे, आणि मग त्यांनी नंतर बऱ्याच काळानंतर त्याला परवानगी दिली, आणि आज जर हे रंगभूमीवर अवतरलं नाटक तर ते कालसुसंगत ठरेल का? त्यातले प्रश्न लोकांना भेटतील का?
नक्षलवाद ही संकल्पना आपल्याकडे रूढ आहे, परंतु प्रत्येकाच्याच मनामध्ये वेगळा विचार असतो आणि त्याच्या विचारांची माणसं आपल्या अवतीभोवती असतात. या नाटकाचा मुख्य विषय आहे संविधान आणि संविधानाने असं प्रियांबलमध्येच म्हटलं होतं की इथल्या प्रत्येक माणसाला न्याय मिळेल, समता असेल, विश्वबंधुत्व होईल. आणि प्रत्यक्षामध्ये आपण आता दोन हजार चौदा साली लिहिलेलं असलं तरी फारशी परिस्थिती बदललेली नाही. दोन हजार सव्वीस सालीही आपल्याला माणसांच्या मनामध्ये असलेले वेगवेगळे प्रश्न, गरिबी आहे, दारिद्र्य आहे, रस्त्यावरच्या राहणाऱ्या, आपण जर दादर परिसरामध्ये किंवा मुंबईसारख्या शहरामध्ये रस्त्याने गेलो रात्रीचे बारा एक वाजता तर अजूनही माणसं फुटपाथवर झोपलेली आपल्याला दिसतात. याचा अर्थ असा होतो की संविधानानं जो शब्द दिला होता तो इथल्या राज्यकर्त्यांनी परिपूर्ण केला का, पूर्णतेला आणला का? आणि पंच्याहत्तर वर्षानंतर आता आत्ता आपण अमृतकाळ <clears throat> संविधानाचा साजरा करतो आहोत आणि अशा परिस्थितीमध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये एक नक्षली विचार, नक्षली म्हणजे ही पण माणसंच आहेत, ते कोणी आपल्या देशातले शत्रू नाहीत, ती इथलीच माणसं आहेत आणि त्यांचं काही म्हणणं होतं. आणि त्या दृष्टीने या नाटकामध्ये सामान्य माणसांच्या जगण्याचे रोजचे जे प्रश्न आहेत ते मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आजही आपल्या देशातले प्रश्न सुटलेले नाहीत, म्हणून काळ कुठलाही असला आणि प्रश्न जर जिवंत असेल तर त्या जिवंत काळाला सामोरी जाणं हे सगळ्यांचं आद्य कर्तव्य आहे.
जे
आणि या प्रश्नांमधून माणसाची मुक्तता कशी करता येईल याचा विचार लोकांच्या पर्यंत जावा म्हणून हे नाटक जुनं जरी असलं तरी त्यातला विचार जुना नाही, कारण माणसाचं जगणं हेच महत्त्वाचं आहे बाकी कुठल्याही गोष्टींच्या पेक्षा. त्यामुळे या नाटकांचे प्रयोग नाही, पण नाटकातला विचार वा नाट्य वाचनाच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचावा असा एक त्याच्या मागे विचार आहे.
आणि दुसरं महत्वाचं म्हणजे से महाराष्ट्र रंगभूमी परिनिरीक्षण मंडळानं जेव्हा हे नाकारलं होतं त्यावेळी त्यातला कुठला महत्वाचा मुद्दा होता की ज्याच्यामुळे वर्तमानपत्रात, मीडियामध्ये बातम्या आल्या होत्या त्या काळी, आणि नंतर सुद्धा दोन हजार अठराला तुम्ही जेव्हा विचार बोलून दाखवला सोळा अठराला की किमान हे रंगभूमीवर येत, म्हणजे नंतरच्या काळात त्याला परमिशन मिळाली, मंजुरी मिळाली, पण नंतर मग तुम्ही नाट्य अभिवाचनाचा मनोदय व्यक्त केला, त्याच्याही बातम्या खूप झाल्या होत्या.
म्हणजे मी मी सुद्धा चकित आहे की ज्या सेन्सॉर बोर्डाने आधी हे नाटक संविधान विरोधी ठरवलं त्यांनीच नंतर हे नाटक प्रयोगाला परवानगी दिली. मी स्वतः चकित आहे की आणि सेन्सॉर बोर्डाने असली कुठलीही भूमिका स्पष्ट केली नाही, आम्ही परवानगी देत नाही आणि आम्ही परवानगी देतो एवढंच ते बोलले. का दिली, कशी दिली त्याचं विस्तार त्यांनी केले नाही. आणि मला एकदा परवानगी मिळाली नाटकाला, त्यानंतर त्यांना विचारण्यामध्ये तसंही काही गरज नव्हती. आपल्याला नाटकाच्या प्रयोगाची परवानगी मिळणं हे जास्त महत्त्वाचं होतं. आणि सेन्सॉर बोर्डाची बाजू मी मांडणं बरोबर नाही. सेन्सॉर बोर्डाला वाटलं तर सेन्सॉर बोर्ड, पण आता त्या कालखंडातले लोक आता सेन्सॉर बोर्डावर आता कुणी नाहीत, कारण ते जे मंडळ होतं त्यावेळी जी मंडळी होती ती वेगळी होती आणि काळ बदललेला आणि त्या बदलत्या काळाच्या पार्श्वभूमीवर आणि याच्यामध्ये खरं तर विरोध करण्यासारखं असं खरं तर काही नव्हतं. प्रियांबलच्या बद्दलच बोलते हे नाटक आणि सामान्य माणसाला न्याय मिळावा याच्याबद्दलची मांडणी, त्याच्यातला जो नायक आहे तो सुद्धा या देशातल्या संविधानानं सामान्य माणसाला जर न्याय दिलेला नसेल तर मग कुठल्या मार्गाने आपल्याला न्याय देता येऊ शकेल सामान्य माणसाला, त्याची मांडणी तो त्या नाटकाच्या माध्यमातून करत असतो. आणि मग त्याच्या काही वेगळ्या वेगळ्या कल्पना आहेत, मला असं हे राज्य चांगलं करता येईल का, या माणसाला या पद्धतीने सुखी करता येईल का, अशीच या नाटकाची मांडणी आणि सामान्य माणसांच्या जगण्या मरण्याच्या प्रश्नाच्या बद्दल जे नाटक आहे त्यांना का वादग्रस्त वाटलं, प्रियामलचा उल्लेख नाटकामध्ये आहे म्हणून त्यांनी विरोध केला का, हे आता मला स्वतःला सांगता येणार नाही, ते सेन्सॉर बोर्डाचंच काम आहे.
पण आता वेगवेगळ्या ठिकाणी जेव्हा याचं नाट्य अभिवाचन होऊ घातलेलं आहे त्यावेळी स्वाभाविकता वेगवेगळ्या जाती समूहाचे लोक तिथे प्रेक्षक म्हणून, रसिक म्हणून उपस्थित असतात आणि मग त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये काही किंतु परंतु येऊ शकतो किंवा ते काही आक्षेप घेऊ शकतात, त्याची कुठे काही काळजी घेण्याची गरज आहे की अत्यंत निर्भीडपणे हे नाटक लिहिलंय?
काळजी हे सगळं भारतीय माणसांच्या हितासाठी लिहिलेलं नाटक आहे.
संवाद साधताना कधी कधी नाटकामध्ये कॅरेक्टर्स असतात आणि विविध स्वभावाची पात्र असतात. तर विविध स्वभावाची पात्र कधी कधी आपल्या बाजूची मतं मांडत असताना, दुसऱ्याचं मत फोडून काढत असताना एखादं वाक्य, एखादं विधान इकडे तिकडे होऊ शकतं, परंतु आशय नाटकाचा देशाच्या देशप्रेमाने, राष्ट्रवादाने पूर्णपणे भारित असल्यामुळे मला स्वतःला असं वाटत नाही की याच्यासाठी वेगळ्या प्रोटेक्शनची, पोलिसांची किंवा कुठल्या आणखी वेगळ्या यंत्रणेची बाहेरची गरज आहे. कारण नाटक हे भारतीय संविधानाच्या बाजूनं बोलतं. त्यामुळे तुम्ही जे म्हणता तशी चिंता बाळगण्याचं कारण नाही. तसंही आपल्याकडचा प्रेक्षक वर्ग, बुद्धिवादी प्रेक्षक वर्ग तो सुजाण आहे आणि नाटकातील विचार समजून घेईल आणि ही माणसं नाटकातली, त्यातला हिरो असं का वागला ह्याचा विचार ते स्वतःच करतील आणि म्हणतील की प्रेमानंद गज्वीने जे नाटक लिहिलं आहे, भारतीय माणसाच्या हिताचं नाटक लिहिलं आहे, त्यामुळे ते अधिकाधिक लोकसंख्येनं येऊन बघतील आणि हे नाटक नुसते नाट्य वाचनाचेच प्रयोग आहेत, ते सुद्धा हाऊसफुल होतील. कारण भारतीय प्रेमाने उत्तेजना जे काही त्या नाटकामधून मिळेल ते मला असं वाटतं की यापूर्वी अशा प्रकारचं नाटक लिहिलं गेलेलं नाही, राष्ट्रप्रेमाने भारीत झालेलं. जरी आपण सगळे राष्ट्रवादी असलो, राष्ट्रवाद राष्ट्रवाद म्हणत असलो तरी आतून आपण राष्ट्रवादी खरंच असलो का हा विचार करायलाही लावणार हे नाटक असल्यामुळे मला या नाट्यप्रयोगाच्या सादरीकरणाबद्दल काहीतरी वेडंवाकडं घडेल याची मला अजिबात चिंता वाटत नाही.
प्रेमानंद गज्वी यांनी एकांकिका लिहिल्या, नाटककार म्हणूनच तुम्ही सुप्रसिद्ध आहे. मधल्या काळात तुम्ही आत्मकथनही लिहिलं आणि शिवाय तुम्ही कादंबरीच्याही वळणावर तुमचं लेखन गेलेलं दिसलं. मुळात जो तुमचं सत्व आहे ज्याच्यासाठी तुम्ही ओळखले जाता, असं काही नाटक पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येण्याची शक्यता आहे नजीकच्या काळात?
ते बघू. प्रामुख्याने कसं होतं की नाटक लेखकाचं काम संपतं, नाटक लिहून झालं की मग ते दिग्दर्शकाचं काम सुरू होतं, मग निर्मात्याचं काम सुरू होतं. आणि आपल्याकडे जसं आपल्याला मुलगी आहे, ती उपवर झालेली आहे, तिचं लग्न करायचं असेल तर जसं वधू पित्याला आपल्याकडे मुलगी आहे आणि तिचं नाव नोंदणीपासून वधूवर विवाह सूचक मंडळामध्ये, तसं काहीसं आपल्याकडे पद्धत आहे की लेखकाला जावं लागतं, निर्मात्याकडे नाटक वाचावं लागतं, मग दिग्दर्शकाला ते आवडावं लागतं. असा सगळा आवडाआवडीचा विषय आहे. म्हणजे नाटकाचे प्रयोग सादर करणं ही सुद्धा आपल्या मुलीचं लग्न करावं अशा पद्धतीचा सगळा तामझाम सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि त्यातूनही एखाद्याला हे नाटक आवडलं किंवा मी आणखी काय एक माझं कडीबंद पाऊस नावाचं आणखी एक नाटक आहे ज्याचा प्रयोग अजून झालेला नाही, सेन्सॉरने मान्यता दिली आहे त्या प्रयोगाला पण अजून निर्माता मिळाला नाही. तर हे असं सगळं गुंतागुंतीचं सगळ्या गोष्टी आहे. आणि आपल्याकडची रंगभूमी आहे ती वैचारिक रंगभूमीला फारशी सामोरी जाताना दिसत नाही.
त्यांना मनोरंजन, कुटुंबातल्या आईवडिलांच्या नात्यातल्या गोष्टी त्यांना हव्या असतात, अशा प्रकारची नाटकं मी लिहित नाही. म्हणूनही असेल कदाचित माझ्याकडे किंवा प्रेमानंद गज्वी या लेखकाकडे लेखकाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तर हा वैचारिक लिहित असतो आणि नाटकामधून जर तशा प्रकारचा आला तर आपल्या नाटकाला प्रेक्षक येणार नाही.
जे मला तो तोच प्रश्न होता की अधांतर आपण एक नाटक बघितलं होतं मराठी रंगभूमीवरती आलेले जयंत पवार यांचं, आणखी काही खूप महत्वाची नाटकं ज्यातून विचारप्रवण होतील, काही वैचारिक दिशा मिळेल, लोकांच्या मनामध्ये विचारांचं काहूर माजेल आणि सद्य परिस्थिती, पूर्वीची परिस्थिती, भविष्यात येणारी आपल्या वाट्याला येणारी परिस्थिती याचा कुठेतरी मागोवा नाटकासारख्या अत्यंत सशक्त अशा माध्यमातून घेतला गेला. तुम्ही एक छोटासा थॉट मांडला, विचार मांडला, पण अलीकडच्या काळात अजिबात तशा प्रकारचे प्रयत्न हे रंगभूमीवर होत नाहीयेत.
नाही होत. आपण मुंबईमध्ये वर्तमानपत्राचं पान उघडलं आणि त्यातल्या जाहिराती बघितल्या तर मनोरंजनाशिवाय फारसं हाताला लागत नाही. परंतु काही छोट्या पद्धतीचे प्रयत्न, जसे आता आम्ही नाट्य वाचन प्रयोग करतो किंवा नाशिकची संस्था आहे दत्ता पाटील यांची संस्था, त्यांचा ग्रुप, तर ही प्रायोगिक रंगभूमीवर येणारी काही नाटकं विचार प्रवृत्त करणारी नाटकं असतात, त्यांचे प्रयोग अधिक प्रमाणामध्ये व्हायला पाहिजेत. परंतु व्यावसायिक रंगभूमीशी ही रंगभूमी प्रायोगिक रंगभूमी स्पर्धा करू शकत नाही, त्यांच्या मर्यादा असतात, आर्थिक बळ नसतं. आणि एका वेगळ्या गोष्टी विचार जर करायला गेला तर अशा प्रकारचे लेखक व्यावसायिक रंगभूमीवर नसल्यामुळे ही एक दरी असं म्हणूया. आणि होऊ शकतं सारखं सारखं तेच ते मनोरंजनाचं बघून पुढच्या कालखंडामध्ये वैचारिक नाटकांचा एक नवीन प्रवाह सुरू होईल. कारण आता प्रायोगिक रंगभूमीवर काम करणारी माणसं जेव्हा अधिक क्षमतेने काम करायला लागतील तर व्यावसायिक रंगभूमीचं स्वरूप बदलण्याची क्षमता या प्रायोगिक रंगभूमीमध्ये आहे आणि ते दिवस येवोत अशी आपण कामना करू शकतो.
खूप धन्यवाद, तुम्ही NavaRashtra डिजिटलसाठी वेळ दिला.
धन्यवाद.
प्रेमानंद गज्वी यांची छावणी नाटकाच्या नाट्य अभिवाचनाच्या निमित्तानं ही आम्ही मुलाखत छोटेखानी घेतलेली आहे. अत्यंत विस्तारानं पुढच्या टप्प्यात आम्ही नंतर त्यांच्याशी संवाद साधू. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया जरूर नोंदवा, कारण तुम्ही गज्वी यांची नाटकं पाहिली असतील, तुमची मतं असतील, हे नाटक किंवा या नाटकाबद्दलचं तुमचं काही माध्यमांमध्ये आलेलं काही काही प्रतिक्रिया, काही लेख यावरही तुमचं काही मत असू शकतं. याशिवाय NavaRashtra डिजिटल हे आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया देत राहा, नोटिफिकेशन मिळवण्यासाठी व्हिडिओचे तुम्ही बेल आयकॉनवर जाऊन बटन दाबा. फेसबुक, इंस्टाग्राम ही दोन्ही आमचे सोशल मीडिया हँडल्स आहेत, तीही फॉलो करा. खूप धन्यवाद प्रेक्षकांचे आभार.